करून घ्यायचं. बाहेर पाऊस पडतोय, ऊन पडतंय, ढग येत्यात, असं ऊन सावलीचा खेळ चालूच. तर आता का नाही असं गरम गरम टोमॅटो घातलेली आंबट गोड अशी वापळत्याली आमटी करणार. तर आमटी बरोबर खायला असा खरडा घातलेला घट झुणका आणि तेल मिठातला दोडका आणि कडक चुलीवरची गरम गरम भाकरी. असं गरम गरम पावसाळ्यात जेवण खाल्लं का नाही पटकन पोट भरतं. मी आमटी लई घट्ट करणार नाही, पातळ करणार आहे. टोमॅटोचा सार असतो का नाही प्यायला, तशी पातळ करणार आहे. त्यामुळे मी डाळी कमीच घेतल्यात. एक वाटी लहान वाटी मसूरची डाळ आणि एक वाटी तुरीची डाळ घेतल्या. तुम्हाला मुगाची डाळ पाहिजे असली तर पण घ्या. आता पाणी चांगलं गरम झाले कडक, त्याच्यात डाळ घालायची. डाळ शिजताना एक मोठा टोमॅटो ह्यात शिजायला टाकायचा, अखंडच असा. थोडं तेल टाकायचं म्हणजे डाळ लवकर शिजते, एक चमचाभरच टाकायचं. झाकून ठेवायचं याला म्हणजे लवकर डाळ शिजते. डाळ शिजा लागल्या तोपर्यंत तेल मिठातला दोडका चिरायला बारीक फोडी करून घेऊया. एक झालं की एक, एक झालं की एक करून घ्यायचं म्हणजे पटापटा पटा स्वयंपाक होतोय. नाही डाळ शिजेपर्यंत गप बसायचं, मग हे करायचं, त्यामुळे वेळ लागतोय स्वयंपाकाला. तसं करायला ना, पटापटा एक शिजायला आले तर एक दुसरं करून घ्यायचं. दोडक्याच्या शिरा अशा विळीवर काढून घ्यायच्या, अशा लांबड्या लांबड्या तोंडी लावायला फोडी करून घ्यायच्या पातळ अशा. आता वैलाकडं पण जाळ जातोय, वैलाकडं डाळ ठेवूया उतरून. तेल मिठातला दोडका करून घेऊया तोपर्यंत. तेल ओतूया याच्यात, जास्त तेल घालायचं नाही, एक चमचाभरच टाकायचं. एक चमचा मोहरी टाकूया. आता दोडका टाकायचा. असं तेलात चांगला दोडका हलवून घ्यायचा. थोडीशी एक चमचा हळद टाकायची, वरनं मीठ टाकायचं. सगळं असं मिक्स करून घ्यायचं. मऊ पडायला झाकून ठेवायचं. झाकून ठेवला की अंगच्या पाण्यात दोडका मऊ पडतो या, कुरकुरीत राहत नाही आणि खायला मग असं कुरकुरीत लागत नाही न शिजल्यासारखा. पावसानं थोडी उघडीप दिल्या, आज थोडंसं ऊन पडलं या.
थोडं उघडून असं हलवून घ्यायचं, नाही जर झाकून ठेवला असा तर मग खालनं असं करपत येतं या. ह्याच्यात वरनं पाणी घालायचं नाही, वाफेनंच असा दोडका चांगला शिजतो या. जरा आदनं मधनं हलवायचं. आता हे कसा मऊ पडलाय बघा. असं भाकरी चपाती बरोबर तोंडी लावायला एकदम चांगला लागतोय. आता ही व्यवस्थित शिजलाय बघा, हे काय आहे का. आता काढून घेऊया. असं करून घ्यायचं, बिन पाण्याचा लई चवीला चांगला लागतो. हे टोमॅटो आहे का नाही, हे ह्यातच दाबून घ्यायचं असं, म्हणजे फुटतंय चांगलं. डाळ शिजली की असं घोटून घेतल्यासारखं करायचं, रवीनं करा किंवा पळीनं करा, म्हणजे एकसारखी डाळ होते. आज पांढरा कांदा घालून घट झुणका करणार आहे. असं जेवणाबरोबर आपण वरण कच्चा खायला पण चवीला चांगला लागतोय कांदा. लाल कांद्यापेक्षा पांढरा कांदा कधी पण चवीला चांगला असतो. या पांढऱ्या कांद्याच्या वेण्या बांधून ठेवल्या. आता एक पांढरा कांदा हे बघा, डाळ मऊसूत शिजल्या, आता उतरून घ्यायचं. आमटीला फोडणी टाकून घेऊया. ह्याच्यात वरनं खोबरं चिचून घातला तरी पण चांगलं लागते, पण मी आज काही खोबरं घालणार नाही, असं पातळच करणार आहे बिन खोबरं. फोडणीसाठी एक पळी तेल घालायचं, मोहरी एक चमचा फोडणीला टाकायची, जिरं एक चमचा, थोडासा लसूण. हे आमचं लाल कोल्हापुरी तिखट एक दीड पळी टाकायचं. चांगलं हे तेलात हलवायचं. थोडी मला सार टाईप पाहिजे म्हणून थोडंसं पाणी घालतो आणि वरून एक अर्धा चमचा हळद टाकायची, चवीनुसार मीठ, कोथिंबीर जरा जास्तच टाकायची. किती चांगली आमटी झाल्या बघा, जास्त पातळ नाही जास्त घट नाही, अशी आमटी करून घ्यायची. ती जास्त घट करायचीच नाही. भाकरी बरोबर कुस्करून खायला चांगलं येते. आणि रबरबीत भात यात आमटीत करून खायचा, घट्ट भात करून खायचा नाही. आता पटकन भाकरी करून घेऊया.
तुम्ही ज्वारी दळून आणताना हाबरेट असून दे, शाळू असून दे, त्यात थोडं पाच किलोला अर्धा किलो किंवा एक किलो तांदूळ घाला, म्हणजे असं पांढऱ्या शुभ्र मौसूद चांगल्या भाकरी होत्या, चिरत नाहीत काय सुद्धा. तांदूळ घालायचं म्हणजे कुठलं भारीतलं तांदूळ घालायचं नाही, आपलं राशनचं असलं तरी पण चालतंय, नाहीतर साधं दुकानातलं घेऊन घालायचं, भारीतलं घालायचं नाही. नाहीतर तुम्ही इंद्रायणी असं घालचीला भाकरी एकदम चिकट येतात त्याने. अशा बघा पांढऱ्या शुभ्र तांदूळ घातल्या की भाकरी होत्यात. मी पाच किलोला एक किलो तांदूळ घातले. जर आमच्या घरात कडक भाकरी लागत्या म्हणून झालं की असं चुलीच्या वर भाकरी ठेवायच्या, म्हणजे कडक होत्या. भाकरी झालं की त्याच तव्यात झुणका करायचा, म्हणजे गरम गरम खायला येतो या. आता एक पळी तेल वतायचं. तव्यात झुणका केला का नाही लोखंडी तव्यात एकदम चवीला चांगला झुणका लागतो. एक पळी तेल टाकले, मोहरी एक चमचा टाकायची, जिरे एक चमचा, हा पांढरा कांदा, कांदा तेलात लाल होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा असा. ही मिरची लसूण मी खलबत्त्यात बारीक करून घेतला, हे ह्याच्यात टाक, हे पण तेलात चांगलं भाजून घ्यायचं. कधी पण चटणीपेक्षा खरड्यातला झुणका लय चवीला चांगला लागतो. थोडी हळद टाकायची. आता चांगलं भाजलं ह्याच्यात पाणी ओतून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर घालायची. चांगली ह्याला उकळी येऊन द्यायची. उकळी चांगली ह्याला आल्याशिवाय पीठ वैरायचं नाही, थंड पाण्यात अजिबात वैरायचं नाही पीठ. आता चांगली उकळी आल्या ह्याच्यात पीठ वैरून घ्यायचं. थोडं थोडं हाताने ह्याच्यावर पीठ सोडायचं. थोडं थोडं पीठ सोडलं की गाठी होत नाही. पीठ कधी पण हातानंच वरणं वैरून घ्यायचं. पाण्यात पीठ कालवलं की आपल्याला अंदाज येत नाही आणि ते काही व्यवस्थित घट होत नाही. आणि थोडं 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 पीठ घालून क वैरलं की कळतंय आपल्याला, पिठाचा पण अंदाज येतो या. असं वाटतंय ह्याच्यात गाठी होत्याल काय असं आपल्याला घाबरल्यावानी होतंय, पण काय होत नाही. हातानं वैरलं की काय गाठी होत नाहीत काय नाही. आता ह्याच्यात कुठं गाठी आहेत बघा, हे काय लोण्यावानी झुणका झालाय हे का. दोन मिनटं झाकलं की चांगलं उकाडतोय झुणका आणि चवीला पण चांगला लागतो.
आता हे व्यवस्थित कसा झालाय बघा, असं करून घ्यायचं, उतरून ठेवायचं. बघा व्यवस्थित कसं जेवण आहे. हे आमटी, हे घट झुणका, हे तेल मिठातला दोडका आणि भाकरी. स्वयंपाक करायला काही वेळ लागला नाही, एक तासाच्या आत स्वयंपाक झाला. डाळ उकळी आणून वैलाकडं ठेवली आणि पटापटा दोडका झुणका भाकरी करून घेतली. पटकन आमटी फोडणी टाकली की संपलं जेवण. आणि आपल्या घरात काय तीन चार बर्नर बर्नरची गॅस असतात, त्यामुळे पटपट पट स्वयंपाक होतोय. ह्याच्या परास पण त्याच्यावर स्वयंपाक लवकर. आता मी जेवण करणार आहे, तुम्ही पण या जेवाय. तुम्ही म्हणशीला काकू एकटंच जेवा लागलाय, ताट केलंय, आजी कुठं आहे जेवाय. तर आईचं आता चौऱ्याण्णव पंच्याण्णव वय झालंय आणि पाऊस पण चालू आहे, त्यामुळे तिला जास्त आता आम्ही दगदग करून देत नाही. ती यायला बघते मस्त, पण आम्हीच म्हणतोय आता येऊ नकोस, थोडं विश्रांती घे. आता पुढच्या व्हिडिओत म्हटलं तुला बघू घेऊया म्हटलं. सा जास्त दगदग पण ह्या वयात करून तिला चालत नाही हो, म्हणून आजीला जरा आता म्हटलं दगदग करू नको, निवांत आराम कर घरात.